आपण पाहत आहात कराड वार्ता न्यूज नेटवर्क. कुसूर तालुका कराड येथील शिवाजी लक्ष्मण सावंत वय 52 यांच्या खून प्रकरणी एकास घेण्यात आले ताब्यात. तब्बल 21 दिवसांनी या खुनाचा लागला शोध. स्थानिक गुन्हे शाखा सातारा, कराड तालुका पोलीस ठाणे यांनी केली कारवाई. हा खून आर्थिक देवाणघेवाणीतून केला असल्याची माहिती दिलीप लक्ष्मण कराळे याने सध्या पोलिसांना दिली आहे. 21 दिवसांनी खुनाचा तपास लागल्यानंतर या संदर्भात पोलीस अधीक्षक समीर शेख यांनी नुकतीच पत्रकार परिषद घेतली आहे आणि या खुनासंदर्भात कसा छडा पोलिसांनी लावला, कोणती मोहीम राबवली, या संदर्भात पोलीस अधीक्षक समीर शेख आता आपल्याला माहिती देत आहेत.
जो गुन्हा आहे हा यशस्वीरित्या डिटेक्ट झालेला आहे. याच्यामध्ये आम्हाला प्राप्त माहितीनुसार बाजूच्याच गावाचा राहणारा दिलीप कराळे नावाचा जो व्यक्ती आहे, हा व्यक्ती यांनी हा गुन्हा केलेला आहे असा आम्हाला आता त्यांनी कबुली दिलेली आहे. एकंदरीत त्याचं कारण असं होता की हा जो मयत आहे, ह्या मयतने ह्या व्यक्तीला उधारीवर काही साहित्य दिलेले होते. त्या साहित्य त्याच्याकडे होते आणि त्या साहित्य साठी जे पैसे आहेत ते पैसे तो वारंवार मागत होता आणि पैसे हा जो आरोपी आहे तो द्यायला टाळटाळ करत होता. त्याचबरोबर त्यांनी व्यक्तिगत काही टीका टिप्पणी टोमणे ह्या आरोपी जवळ केलेले होते, जे त्याच्यामुळे तो फार आहत झाला होता आणि त्यांच्या मनात एक राग होता आणि ह्या दोघंही कारणांच्या मुळे त्यांनी एकंदरीत हा संपूर्ण कट जो आहे तो रचलेला होता. याच्यामध्ये त्यांनी पूर्वनियोजित त्याच्यामध्ये प्लॅनिंग केली होती. प्लॅनिंग करून त्यांनी हा जो मयत आहे त्याला त्या ठिकाणी बोलून घेतला आणि बोलवल्यानंतर मग त्यांनी त्या मयतेला मारून टाकलेला आहे. याच्यामध्ये काल रोजी आम्ही या आरोपीला अटक केलेली आहे. आरोपीला अटक केल्यानंतर न्यायालयाच्या समोर देखील त्याला आम्ही हजर केलेला आहे. आम्हाला याच्यामध्ये पुढील 7 दिवसासाठी माननीय न्यायालयाने ह्या आरोपीची कस्टडी आता दिलेली आहे. आमचा प्रयत्न राहणार आहे की हा जो मयत आहे त्या संदर्भाने सर्व जे पुरावे आहेत ते आरोपीच्या इंटरोगेशनमधून त्या सगळ्या गोष्टी हस्तगत करणं आणि एक भक्कम अशी केस न्यायालयाच्या समोर हजर करण्याचा आमचा प्रयत्न राहणार आहे. आतापर्यंतच्या तपासमध्ये ह्या आरोपीसोबत दुसरा कोणीच नव्हता. या आरोपीने एकटेच हा गुन्हा केलेला आहे. तो मयताच्या ओळखीचा होता, त्यामुळे मयतचा त्याच्यावर विश्वास होता की तो असा कुठलंही कृत्य करू शकणार नाही, त्यामुळे त्याला कुठल्याही व्यक्तीची गरज पडलेली नाही आहे. तरीही तपासमध्ये आमचा नियम असतो की आम्ही कुठल्याही प्रकारच्या शक्यताला आम्ही नकारत नाही. त्यामुळे येणाऱ्या काही दिवसांनी ह्या गोष्टी अजून क्लिअर होतील.
हा जो संशयित आहे हा वारंवार प्रवास पण करायचा, परत येत पण होता आणि तो एका प्रकारे कॉन्फिडंट पण होता की त्याच्या बाबतीत कोणाला काही माहिती मिळणार नाही, कारण त्यांनी ह्या गुन्ह्यामध्ये तो कॉन्फिडंट होता की त्याला कुठल्याही व्यक्तीने बघितलेला नाही आहे, कुठलेही साक्षीदार नाही आहे, कोणाजवळ त्यांनी काही प्रकारची माहिती दिलेली नाही आहे आणि त्याचा आणि मैताचा काय व्यवहार आहे याची बाबतीत कोणालाही गावाला माहितीही नव्हती. या बाबतीत तो पूर्णपणे त्याची खात्री होती, त्यामुळे तो कॉन्फिडेंटली इकडे तिकडे जात होता आणि येत होता.
नेमका ह्या प्रकरणातला क्ल्यू काय आहे?
क्लू याच्यामध्ये असं लागलं, हा जो मयत आहे हा मयत एक तो ज्या ठिकाणी त्याची डेथ झालेली आहे, त्याची बॉडी सापडलेली होती, त्याच्या जवळपासच्या एरियामध्येच हा जो संशयित आहे त्याचं घर होतं. त्याचबरोबर हा जो व्यक्ती आहे हा संशयिताला त्या दिवशी भेटलेलाही होता असे काही गावाच्या लोकांनी सांगितलं. तोपर्यंत काही लोकांना काही माहिती नव्हती. हा जो व्यक्ती आहे हा बोलायला फार साधा आहे, फार याच्यातून काही माहिती अशी प्राप्त झाली नाही, परंतु आम्ही याच्या बॅकग्राऊंड आम्ही भरपूर इन्फॉर्मेशन कलेक्ट करायला आम्ही सुरुवात केली. याच्यामध्ये आम्हाला असं समजून आला, जो मयत आहे हा मयतच्या कॅरेक्टरच्या बाबतीत आम्हाला काही गोष्टी समजून आल्या आणि त्या गोष्टी फार याच्यामध्ये आमच्यासाठी महत्त्वाच्या ठरल्या, कारण ह्याला आम्ही जेव्हा जोडत गेलो तेव्हा ह्या सगळ्या गोष्टी हा आरोपींकडेच आम्हाला नेत होत्या. आणि जेव्हा आरोपीला आम्ही वेगवेगळ्या पद्धतीने इंट्रोगेशन केला, सुरुवातीला जरी तो नकार देत होता तरी ज्यावेळेस ही सगळी हकीकत आम्ही त्याच्यासमोर ठेवली, त्याच्याकडे कुठलाही पर्याय नव्हता, त्याला कबुली.